नमस्कार, ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर रक्षाबंधन स्पेशल एकदम मऊसूत आणि परफेक्ट असा पेढा घरच्या घरी बनवणार आहोत आणि हा फक्त दूधपासून आपण हा पेढा बनवतोय. इतका परफेक्ट होतो, कुठलीही भेसळ न होता किंवा वेगळं काही साहित्य न वापरता अगदी मोजक्या साहित्यामध्येच हा पेढा आपण तयार करणार आहोत. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता रेसिपी बघा. हा पेढा बनवताना कुठली काळजी घ्यायची किंवा कशा प्रकारे हा पेढा बनवायचा, म्हणजे जसं की आपण स्वीट होममधून आणतो की चिकट होणार नाही किंवा चिवट होणार नाही, तर ह्या एक ना अनेक टिप्स ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी 1 लिटर फुल फॅट मिल्क घेतलेला आहे किंवा दूध घेतलेलं आहे. तर मी गरम केलेलं दूध घेतलं आहे, तुम्ही कच्चंही घेऊ शकता. तर बघू शकता मलाई किती परफेक्ट आलेली आहे. बराच वेळ मी छान असं गरम करून घेतले. याच्यात बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आणि शक्यतो चांगल्या क्वालिटीचं दूध वापरायचं, म्हणजे आपल्याला जास्त वेळ हलवत किंवा ढवळत बसावं लागत नाही. आता इथं मी फ्राय पॅन घेतलेला आहे. शक्यतो जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. स्टीलचं भांडं असेल तर असं खाली लागेल तळाला. इथं साखर पाऊण वाटी घेतलेली आहे आणि 2 म्हणजे अर्धे वाटी हे दूध पावडर होतं. तर तुम्हाला वापरायचं असेल तर वापरा. पाव लिटर दूध किंवा 1 ते 1.25 कप दूध घेतलेलं आहे आणि ते पण गरम केलेलं. आता हे दूध पावडर दोन्ही पॅकेट फोडून याच्यामध्ये घातलेलं आहे. तर असं का करायचं, आता बऱ्याच वेळा काय होतं, 1 लिटरचं जरी आपण केलं ना तर खूप थोडासा पेढा होतो. असं केल्याने पेढे थोडेसे जास्तसुद्धा होतात आणि थिकनेस पटकन येते दुधाला, म्हणजे जास्त वेळ आपल्याला ढवळत बसायची गरज नाही. जर का तुम्हाला फक्त दुधाचंच बनवायचं असेल ना तरी चालतं, फक्त दूध जे आहे ती परफेक्ट असं म्हणजे प्युअर असायला हवं. त्याच्यामध्ये पाण्याचा अंश जरा जरी असेल ना तर आटवत बसायला खूप वेळ लागतो. आता इथं हा फ्राय पॅनमध्ये आपण हे दूध टाकून घेतल्यानंतर ह्याला सतत ढवळत राहायचं आहे. साधारण 10 ते 12 मिनिट ह्याला सतत थोडं थोडा वेळ देऊन ढवळत राहायचं आहे. आणि 12 ते 15 मिनिट झाल्याच्या नंतर तुम्ही 5 मिनिटाला 5 मिनिटाला दुसरं काम करत करत जरी ह्याला थोडंसं हलवून घेतलं, जे की मलाई वरती येते ती फक्त मिक्स करत राहायची आहे. आता इथं 10 ते 12 मिनिट झालेले आहेत, आपण हलवून घेतले. तर थोडंसं थोडीशी साखर टाकून हे आपल्याला ढवळून घ्यायचे, म्हणजे एकदम साखर टाकली ना तर जास्त पाणी झाल्यासारखं होतं. त्यामुळे आता हे ढवळून घेतल्यानंतर 5-6 मिनिट झालं की परत ती साखर राहिलेली बाकीची 2 वेळा आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर मी अगोदर दूध गरम का केलं, तर काय होतं की याच्यामध्ये जर दूध गरम केलं असतं ना तर खाली ऊत वगैरे जाऊ शकतं, त्यामुळे मी पातेल्यामध्ये दूध गरम करून घेतलेलं आहे. आणि मलाई आल्याच्या नंतर काय होतं, ह्याच्यामध्ये टाकून आपण थोडंसं थोडंसं हलवून जरी ढवळून घेतलं ना तरी ह्याच्यामधून ऊत वगैरे जात नाही.
आणि साखर टाकल्यामुळे 2-3 वेळा साखर टाकली आपण की बऱ्यापैकी आपण गरम करत करत ते ढवळून घेऊ शकतो. तर आता ह्याला जोपर्यंत 10-15 मिनिट होत नाही तोपर्यंत सतत सतत हलवून घ्यायचं आहे. आणि जर का खूपच हलकं भांडं तुम्ही घेतलं तर खाली लागू शकतं किंवा मग ती जी पेढा आहे ती लालसर होऊ शकतो. बुडाला जर लागलं तर त्याची चव बिलकुल व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे कुठलंही भांडं घेताना जाड बुडाचंच घ्यायचं आहे. आता इथं 100 ग्रॅम साखर वापरलेली आहे. आता ही दुसरी वेळ आहे साखर टाकायची, तर तुमच्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर पूर्ण साखर इथं मी टाकून घेतलेली आहे. 3 वेळा ही साखर मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि साखर ॲड केल्यानंतर परत ह्याला सतत हलवून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये खवासुद्धा टाकू शकता, म्हणजे पटकन तयार होतं. तर हे बघा अशा प्रकारे आता मी बाकीचं काम करत करत सुद्धा ह्याला ढवळून घेतलेलं आहे. दुधाचा पेढा बनवायचा म्हटलं तर थोडंसं वेळखाऊ प्रोसेस आहे, पण चवीला भन्नाट असा हा पेढा होतो. तर आता इथं मी एक्झॅक्ट टायमिंग तुम्हाला सांगू शकणार नाही, का तर दूध तुमचं कशा प्रकारचं आहे किंवा तुम्ही मोठ्या शेगडीवर हे दूध आटवता किंवा लहान शेगडीवर, त्यामुळे टायमिंग जे आहे ते कमी जास्त लागू शकतो. जोपर्यंत दूध व्यवस्थित आटले जात नाही ना किंवा त्याचा खवा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत हे ढवळून घ्यायचं आहे. तर हे बघा एकदम दाटसर हे झालेलं आहे. दर 5 मिनिटांनी मी हे ढवळून घेते. तर बासुंदी जसं आपण बनवतो तशा प्रकारे थिकनेस याची झालेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे बऱ्यापैकी दूध जे आहे ते कमी झालेलं आहे. ही जी मलाई साईडला म्हणजे तयार होते ती परत याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि याच्यामध्ये दूध पावडर टाकल्यामुळे ना पटकन ह्याला घट्टसरपणा येतो, त्यामुळे जास्त गॅससुद्धा जळणार नाही आणि पटकन तयार होतो पेढा. त्यामुळे इथं दूध पावडरचा वापर मी केलेला आहे. आता शेवटी थोडासा गॅस मोठा जरी करून तुम्ही हे सतत हलवून जरी घेतलं ना तर पटकन घट्टपणा येईल ह्या दुधाला, का तर बराच वेळ लागते ह्याला आपण ढवळून घेतो हे, म्हणजे चवीला एकदम भन्नाट असा लागतो. आणि ही ट्रायप्लायची कढई असल्यामुळे किंवा जाड असल्यामुळे ना थोडंसं हलवणं जरी बंद केलं तर खाली लागत नाही. तर हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. खूप पण पातळ नाही, खूप पण घट्ट नाही, अशा प्रकारे हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम छान असं घट्टसरपणा आलेला आहे. आणि खाली बघा मी असं तुम्हाला दाखवते की बिलकुल खाली लागलेलं नाही. तर हे बघा अशा प्रकारे झाले. आता याच्यापेक्षा घट्टसुद्धा हे करायचं नाही. खूप जर तुम्ही घट्ट करायला जाल तर मग पेढा जे आहे ती असं जसा सॉफ्ट होतो ना तसा राहत नाही. त्यामुळे ह्या स्टेजलाच आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे मिश्रण. त्यामुळे जसं की स्वीट होममध्ये जसा पेढा एकदम नरम नरम असतो ना तशा प्रकारे होतो. आता हे मिश्रण जे आहे ते आपण थोडा वेळ गरम कढई आहे तोपर्यंत हलवून घेऊया, त्यानंतर हे थंड करून घ्यायचे. तुम्ही फॅन खाली जरी ठेवलं ना तरी थंड होतं. जर का तुम्हाला गडबड असेल तर लगेच पेढे बनवले थंड झाल्यावर तरी चालतं.
आचारी काय करतात किंवा स्वीट होममध्ये बनवतात ते संध्याकाळी मिश्रण तयार करून ठेवून परत सकाळी ह्याचे पेढे बनवले जातात. तसंही केलं तरीही चालतं. पण आता कसं होतं, आपल्या घरातील छोटे मुलं असो किंवा मोठे, ज्यांना पेढा आवडतो ना त्यांना काही म्हणजे खूप गडबड होते खाण्याची. तुम्हाला वेळ असेल तर दुसऱ्या दिवशी करा. तर आता हे थंड करून घेतलेलं आहे मी, बघू शकता. तर इथं मी 5 ते 6 तासानंतर पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे झालेलं आहे मिश्रण, बघू शकता. त्यामुळे ह्याला थोडंसं असं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्याला पांढरा रंग बऱ्यापैकी येतो असं केल्यामुळे. आणि फेटून घेऊन परत हे एखाद्या भांड्यामध्ये छान झाकण लावून सकाळपर्यंत ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं घट्टसरपणा येतो आणि एकदम मऊसूत पेढे आपले तयार होतात. आता हे साधारण 5 ते 10 मिनिट आपण ह्याला छान फेटून घ्यायचं आहे. तर बघा मगाशी रंग याचा आणि आत्ताचा किती फरक पडलेला आहे फेटून घेतल्यामुळे. तर इथं आपण फक्त 2 पॅकेट दूध पावडर टाकले, म्हणजेच अर्धी वाटी. आता ह्या बाउलमध्ये मी पूर्ण हे मिश्रण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून झाकण जे आहे ती व्यवस्थित पॅक बसावं यासाठी. तर इथं आपण सकाळी हे मिश्रण पाहतोय, तर बघू शकता एकदम घट्टसर असं झालेलं आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला हे तयार पाहिजे. तर बघा एकदम शुभ्र असं दिसतंय हे मिश्रण आणि पेढासुद्धा तितकाच मऊसूत असा होतो. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा कमी खर्चामध्ये. आता रक्षाबंधन असो किंवा कुठला सण असो, हे जे पदार्थ आहेत ते खूप महाग भेटतात आणि महाग जरी असले ना तर याच्यामध्ये बऱ्यापैकी भेसळ होते. तर थोड्या जरी प्रमाणात तुम्ही घरच्या घरी जरी बनवलं ना तरी सणापुरतं आपल्याला सर्वांनाच प्युअर असं खायला भेटतं. तर अशा प्रकारे ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे थोडंसं हातावर मळून घेऊया, म्हणजे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याचे गोळे तयार करून घेता येतात. आता इथं हातानंच जर करायचं म्हटलं ना तर कोणता पेढा लहान कोणता पेढा मोठा होतो, त्यामुळे काय करायचं, एखादा चमचा जे स्पून टेबल स्पून असतो ना ते घ्यायचे आणि ते जर तुमच्याकडे नसेल तर हाताने केलं तरी चालतं. आता हे बघा ह्या चमच्यामध्ये जेवढं बसतं ना तेवढंच घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखे सर्व पेढे होतात. आणि हातावरती असं थोडंसं जरी गोल केलं की लगेचच ह्याला आकार येतो, का तर इतकं नरम आणि मस्त असं हे झालेलं आहे मिश्रण. आणि ह्या जो छोटा स्पून असतो ना टीस्पून, त्याने अशा प्रकारे गोल करायचं. आता तुम्हाला जर गार्निशिंग करायची असेल तर काजू बदाम किंवा पिस्ता जर ठेवायचा असेल तरी चालतं, पण मी याच्यावरती काच ठेवलं नाही, का तर जसं स्वीट होममध्ये असतात ना तशाच प्रकारे प्लेन पेढे, तर हे पूर्ण पेढे अशाच प्रकारे बनवून आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊया. आणि तरी पण ना ह्याला बनवल्यानंतर कमीत कमी 7-8 तरी तास सेट होण्यासाठी लागतात, म्हणजे बऱ्यापैकी, तेव्हा व्यवस्थित असा ह्याला आकार येतो. का तर हातावर मळलं ना परत ते असं नरम झाल्यासारखं होतं. अशाच प्रकारे आपण पेढे तयार करून घेऊया. वाटणार नाहीत की हे पेढे आपण फक्त दुधापासून आणि थोडेसे दूध पावडरपासून बनवलेले आहेत.
आणि याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर जायफळ किंवा वेलची पावडर टाकलं तरीही चालतं, पण ह्याचा जी स्वतःचा स्वाद आहे ना, जे की नॅचरल दुधापासून बनवलेला, त्याची चव वेगळीच लागते. त्यामुळे याच्यामध्ये दुसरा ॲड करायची गरज पडत नाही. तर अशाच प्रकारे सर्व पेढे आपण तयार करून घेऊया आणि करताना सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी पटापट होतात. तरीही इथं आपण बऱ्यापैकी मोठे पेढे बनवलेले आहेत, दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा ठेवलेत मी. आणि एवढ्या साहित्यामध्ये आपले 300 ग्रॅम पेढे आपले तयार झालेले आहेत. तर वाटणार नाही की पेढे आपण घरी बनवलेत. तर तुम्ही येईल त्या रक्षाबंधनला अशाच प्रकारे नक्की ट्राय करा. फक्त दूध जे आहे ती बऱ्यापैकी घट्टसर असणारं किंवा डेअरीचं दूध वापरा, म्हणजे गॅसची बचत होईल आणि आपली मेहनतसुद्धा कमी होईल. जर का थोडं जरी पाणी असेल त्यात तर जास्त वेळ आटवत बसावं लागतं, त्यामुळे जितकं होईल तेवढं प्युअर दूध वापरायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन म्हणजे थोडंसं दूध असेल आणि पेढे जास्त बनवायचे असेल तर खव्याचा थोडा वापर करा किंवा दूध पावडरचा, म्हणजे पेढेसुद्धा जास्त होतील. तर अशा प्रकारे पूर्ण पेढे आपले तयार झालेले आहेत. तर आजची ही पेढ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.